चहा घेतल्याने वजन वाढतं का? चहा घेणं बंद करावं लागेल का? खूप जण सांगतात की तुला जर वजन कमी करायचं असेल, तुम्हाला जर वजन कमी करायचं असेल तर तुम्ही चहा बंद करा. पण मला चहा घेतल्याशिवाय कामच सुचत नाही, मला एनर्जीच येत नाही, पण मला एक कप तरी चहा लागतोच दिवसभरातनं. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला थंबनेलवरती बघून तुम्ही व्हिडिओवरती आलेला आहातच, कारण की तुम्ही चहाचे लवर आहात आणि तुम्हाला चहा घेणं खूप जास्त आवडतं. तर वाटलंही असेल की काय बघूया व्हिडिओमध्ये, आपल्यासाठी चहा आहे का या डाएटमध्ये, या व्हिडिओमध्ये. तर हो, तुम्ही जर डाएट फॉलो करू शकता पण चहा सोडू शकत नाही तर काहीही हरकत नाही. एक गोष्ट क्लिअर करते, जर डाएट फॉलो करत असाल पण चहा सोडू शकत नाही तर परत सांगते, काहीही हरकत नाहीये. एक कप चहा घेतल्याने तुमचं वजन वाढेल की कमी होईल? चला, जास्त वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार आणि तुमचं खूप खूप स्वागत करते आजच्या छानशा व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ सर्वांना खूप जास्त आवडणार आहे. सर्वांना तर नाही बोलू शकत, पण जे पण चहाचे लवर आहेत, ज्यांना पण चहा घेतल्याशिवाय जमतच नाही, त्यांच्यासाठी स्पेशली आजचा हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. कारण की खूप अशा कमेंट्स होत्या, कॉल पण येतात आणि माझ्या स्टुडंट आहेत बॅचेसमध्ये की मॅडम चहा घेतला चालेल का? तर मी त्यांना बिंदास सांगते काय करायचं आहे, तुम्ही चहासाठी घेऊ शकता की नाही घेऊ शकत, तर तेच तुम्हाला आज मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर काय करायचं आहे, सर्वप्रथम पहिले उठायचं आहे सकाळी. चहा घ्यायची सवय आहे तर उठल्याबरोबर लगेच किचनमध्ये जायचं नाहीये, म्हणजेच किचनमध्ये जा तुम्ही पण लगेच चहा ठेवायचा नाहीये. चहा घ्यायचा आहे, वजन कमी करणं खूप महत्त्वाचं आहे, पण चहा घेणं त्याच्यापेक्षा जास्त महत्त्वाचं असतं. एखादी व्यक्ती नशा करते तर ती नशा सोडणं खूप कठीण असतं. काही व्यसन सोडणं खूप, नशा करते ते व्यसन लागलेलं असतं, ते सोडणं किती कठीण आहे. तसंच आपलं पण आहे, आपण चहाच्या एवढ्या म्हणजे आहारी गेलेलो असतो ना, तर ते सोडणं आपल्यासाठी खूप म्हणजे खूप कठीण असतं. 2-3 दिवस सोडलं तरी आपल्याला त्याचं जमतच नाही, त्याची आठवण येते, परत आपण त्याच याच्यावरती येतो. मग याच्याने असं वाटतं ना आपल्याला की मी तर दिवसभर डाएट करते पण सकाळीच माझा सत्यानाश होतो, कारण की मी एक कप चहा घेते किंवा मी 2 टाईम चहा घेते, तेवढ्याच गोष्टी मी पाळू शकत नाही. काय करावं, त्याच्याने माझं वजन वाढतंय की कमी होते मला पण समजत नाहीये. कमी होणार असेल तर कसं होणार आहे, वाढतंय ते कसं वाढतंय. तर आता इथे पहिले सांगितलं की किचनमध्ये गेल्यावरती तुम्ही सकाळी नॉर्मली असा डाएट सांगते ना की याच्यामध्ये चहा देखील आहे. तर इथे तुम्ही नॉर्मली गरम पाण्याची सुरुवात करायची, कधी पण खाली पोटाने चहा घेऊन तुम्ही कधीच सुरुवात करायची नाही. चहाने ॲसिडिटी, गॅस बनतो आणि दिवस तुम्हाला त्यापुरती तुम्हाला एनर्जी येते, पण ती शुगर असते ती लगेच तुमच्या फॅटमध्ये जाते.
तुम्हाला जास्त तिथे वजन वाढीसाठी तुम्हाला मदत होते. म्हणून तुम्ही सुरुवात सकाळची करायची आहे ती गरम पाण्याने, कोमट पाण्याने, लिंबू पाण्याने, जिरा वॉटर पाण्याने, तुम्ही जी पण टी घेत असाल ती टी तुम्हाला घ्यायची आहे, पण चहा सोडून. ठीक आहे. मग आता चहा तुम्ही तर बोललात की चहा पण घेऊ शकतो. हो, आवश्यक घ्यायचा आहे तुम्हाला चहा. जर तुम्ही चहाचे लवर असाल तर तुम्ही सोडू पण नका. ठीक आहे, कारण की जी गोष्ट आपल्याला जमतच नाही ना ती गोष्ट सोडली ना तर कुठे ना कुठे आपल्याला त्या दिवसभराच्या रुटीनमध्ये डिस्टर्ब होतं की शी मला चहा हवाच होता, शी मला काय हे डाएट नाही, उगाचच होतंय माझ्याकडनं, होतच नाही, मला चहाची एवढी सवय. त्यापेक्षा आपल्या आपल्या डाएट जर तुम्हाला आज 15-20 किलो वजन कमी करायचं आहे तर तुम्हाला तुमच्या आवडीचा एक तरी पदार्थ तुम्ही तुमच्या डाएटमध्ये पहिल्या दिवसापासूनच ॲड करा, म्हणजे तुम्हाला तो पुढे डाएट करायला खूप सोपं जाईल. आता इथे चहा घ्यायचा आहे तर काय करायचं आहे, सकाळी जर तुम्ही 6 वाजता उठत असाल, 6, 7, 8, 9 वाजता तुम्ही ब्रेकफास्ट करताय, जे घरामध्ये आहे ते सांगते तुम्हाला की जे तुम्ही घरच्यांसाठी बनवताय किंवा तुम्ही एखादं फळच खाताय, सर्वांसाठी बनताय, तेच तुम्हाला खायचं आहे. ते खाल्ल्याच्या नंतर तुम्ही एक कप चहा इथे आरामात घेऊ शकता, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. मग आता इथे वजन वाढेल ना? नाही वाढू शकत. जर तुम्हाला सांगते की प्रॉपर दिवसभराचा डाएट घेताय ना तर एक कप चहामध्ये 130 कॅलरीज असतात. आता ह्या कशा, जर तुम्ही मलाईदार चहा, दुधाचा, प्युअर दुधाचा चहा करताय, त्याच्यामध्ये खूप जास्त साखर घालताय तर तिथे तुम्हाला 130 कॅलरीज भेटतात एक कप चहामध्ये. ठीक आहे. जर तुम्ही काळा चहा पिताय, दुधाचा नाही पिते, काळा म्हणजे ब्लॅक टी घेताय, त्याच्यामध्ये गुळाचा वापर करताय किंवा साखरेचा करताय तर तिथे तुम्हाला 60 ते 70 कॅलरीज भेटतात. जर दूध नाही ॲड केलेलं आहे, कमी साखर किंवा गुळाचा छोटासा तुकडा टाकलेला आहे त्याच्यामध्ये, तिथे 60 ते 70 कॅलरीज तुम्हाला भेटतात. आणि जर तुम्ही त्याच्यामध्ये गूळ साखर काहीच घालत नाही, फक्त ब्लॅक टी घेताय तर तिथे फक्त तुम्हाला 25 ते 30 कॅलरीज भेटतात. मग इझी आहे ना, आपल्या आवडीची गोष्टही आपण खाऊ शकतो. आणि ह्या 30 कॅलरीजपासून 130 कॅलरीज कमी करण्यासाठी आपण दिवसभर काय डाएट घेतो आहोत, प्रॉपर फायबर घेतोय आपण, चांगल्या पद्धतीने प्रोटीन घेतोय, आपण 1 तास वॉक करतोय, आपण 1-1.5 तास योगा करतोय, एक्सरसाइज करतोय, तर तिथे तर 15 मिनिटं चालला आपण, चाललोय आपण, तर तिथे आपलं झालं ना 100 कॅलरीज कमी झालं, आपलं चहा घेतलेला आपण ते गेलं, कॅलरीज कमी करून टाकल्या, काय टेन्शन आहे, काहीच टेन्शन नाही आहे. पण मला इथे 2 टाइम चहा आवडतो तर तुम्ही 2 टाइम पण चहा घेऊ शकता, आरामात घेऊ शकता. जर तुम्ही आता ब्रेकफास्ट झाल्यावरती कधीही लक्षात ठेवायचं की काहीतरी पहिले पोटामध्ये आपण खाल्लेलं आहे, गरम पाणी घेतलं, त्याच्यावरती आपण एखादं फळ खाल्लं किंवा आपण डाएटचं आपण जी पण रेसिपी स्प्राऊट बनवतोय, ओट्स बनवतोय, जे पण काही स्मूदी, जे पण काही बनवतो आहोत ना, ते खाल्ल्यावरतीच आपल्याला चहा घ्यायचा आहे. तुम्ही जर खाली पोटाने चहा घेतला तर तिथे त्या कॅलरीज भलेही कमी असतील पण त्या फॅटमध्येच जातात. जास्त तुम्हाला तिथे एनर्जी थोड्यापुरती वाटते, पण त्याच्यानंतर ती शुगर आहे ती पूर्ण कार्ब्समध्ये जाते आणि आपला फॅट वाढण्यासाठी आपल्याला जास्त. आता इथे 2 टाइम चहा घ्यायची सवय आहे, तर तुम्ही जेव्हा संध्याकाळी दिवसभराचं रुटीन आहे तुमचं, छान ब्रेकफास्ट तुम्ही लाईटली घेताय, तुम्ही जेवण पण छान पद्धतीने घेताय, प्रोटीन फायबर सगळ्या काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. दुपारी तुम्ही जेवण केलं व्यवस्थित डाएटवालं जे म्हणजे प्रोटीन आणि फायबर घेतलंय, तर तुम्ही 4 वाजता ग्रीन टी ब्लॅक कॉफी तुम्हाला नाही आवडत तर तुम्ही इथे चहा जर घेत असाल, इथेही तुम्ही एक 100 कॅलरीजचा चहा तुम्ही आरामात घेऊ शकता. कसा की तुम्ही 4 वाजता जर चहा घेतलेला आहे त्याच्यासोबत तुम्ही 2 बिस्किट जरी घेतले असतील तर काहीही प्रॉब्लेम नाही, तिथे 100-150 कॅलरीजच भेटणार आहेत आपल्याला, काय एवढ्या हजारानं कॅलरीज भेटणार नाही आहेत. तर पण आवडीची गोष्ट खातो हे पण आपल्याला एक मन आपलं समाधान राहतं की मी डाएट करते पण माझ्या आवडीची गोष्ट पण सोडलेली नाही आणि मला वजन पण कमी करण्यासाठी मदत होते. आता ही वजन कमी करण्यासाठी मदत कशी करायची ती पण सांगते मी तुम्हाला. आता याच्यानंतर तुम्ही काय थोडेसे ॲक्टिव्हिटी तर करावीच लागणार आहे आपल्याला, ठीक आहे. जेवढा चहा घेतला तेवढं तर तुम्हाला ते चहाच्या कॅलरीज कमी करावीच लागणार आहेत. जर सकाळी 1 तास वॉक करत असाल तर 4च्या 5च्या टायमामध्ये तुम्ही थोड्याशा एक्सरसाइज करा, असंही करू शकता. रात्रीचे जेवण झाल्यावरती तुम्ही 15-20 मिनिटं परत वॉक करू शकता. अशी दिवसभर आपली ॲक्टिव्हिटी ठेवायची. आता चहा घेतोय मग वजन कमी होईल ना तर आरामात होऊ शकतं, पण तुम्ही दिवसभराचा डाएट व्यवस्थित सकाळच्या तुम्हाला जसं मी पहिले बोलले की सकाळच्या डाएटमध्ये सकाळच्या ब्रेकफास्टमध्ये तुम्ही फळ घ्या, एखादं स्प्राऊट घ्या. दुपारच्या जेवणामध्ये काकडी सॅलड हे गोष्टी जास्त घ्यायच्या, प्रोटीनचा सोर्स तुम्ही डाळ घ्यायची जास्त, चिकन अंडी हे जास्त घ्यायची. आणि रात्रीच्या जेवणामध्ये शक्यतो तुम्ही लिक्विड आहार घ्यायचा, म्हणजे डाळ घ्यायची, व्हेजिटेबल सूप घ्यायचं, पपयाचं सूप घ्यायचं किंवा डाळ घ्यायची, मुगाचं वरण वगैरे असं तुम्ही घेऊ शकता. असं जर डाएट ठेवला तर तुमच्या 2 टायमाच्या चहाने काहीच प्रॉब्लेम होणार नाहीये, तुम्ही आरामात घेऊ शकता. आणि आता इथे चहा पिऊन देखील तुम्ही महिन्याला 7-8 किलो वजन तुमचं आरामात कमी करू शकता. दिवसभर ॲक्टिव्ह पण आहात, प्लस तुमचं डाएट पण व्यवस्थित आहे, प्लस तुम्ही चहा पण घेत आहात, तर मन पण समाधान राहणार आणि अजून तुम्हाला उत्साह पण येणार. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेलच तर लाईक पण करू शकता. चॅनलवरती कोणी पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब पण करा. भेटूया परत छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.